घरी राहून राहून आणि शेतातले काम करू करू आम्ही तर लयच बोर झालो होतो. मग आमच्या फॅमिलीने पण प्लॅन बनवला की आज आहे ना डायरेक्ट फिरायला जायचं भाऊ. नमस्कार मित्रांनो, आज सकाळी सकाळी ना आपल्या ब्लॉगला सुरुवात झाली होती गाडी पुसण्यापासून. पहिले तर गाडी चांगली पुसून घेतली आणि आपल्याला निघायचं होतं भाऊ वेरूळा. वेरूळ आहे ना आमच्यापासून चौदा ते पंधरा किलोमीटर आहे बरं का. मग काय आम्हाला काही जास्त टाइम नाही लागत, डायरेक्ट येऊन पोहोचलो भाऊ वेरूळा. वेरूळमध्ये आलो आणि वेरूळवर नाही ना आपल्याला निघायचं होतं म्हैसमाळला. म्हैसमाळला जायचा रस्ता तर लयच भारी होता, पण जसं घाट चढला आणि वरती आलो आणि येऊन बघतो तर आपल्याला कार नव्हे तर थार आणायची होती. जसं टावर जवळ येत होतं तशीच आपली एक्साइटमेंट आहे ना लयच वाढत होती. म्हैसमाळ मध्ये आल्यावर पहिले तर जायचं होतं आपल्याला गिरजा देवीला आणि गिरजा देवीचं दर्शन झाल्यानंतर आपल्याला जायचं होतं त्या टावरकडे. आता आलेलो होतो आपण गिरजा देवीच्या दर्शनासाठी. पहिले तर ना आपण नारळ घेतलं आणि लगेच निघालो भाऊ मंदिराकडे. आणि या मंदिराचे वैशिष्ट्य असे की नवसाला पावणारी आणि समुद्र सपाटीपासून नऊशे तेरा मीटर उंचीवर असलेलं हे मंदिर.